नाही बिन मनीषा, आज जवाई बापूले मटण मागायलेस म्हणतो आवडत असले मग तुझे काय खास नाही, पण मग जवायले बी दखणं पडी ना बिन मग अशी ना. मग तुले करायचे का बी बड्डेच नाही आमटी म्हण काय बी म्हण. हा चाली का तुले मावशी? मला बटा चाली रे. हा अजून जवायना बघ तू फक्त त्यासे मटण कच्चं का दिसते बी अशी कशी मटण आवडत बिन. माय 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 कशी बी मटण आवडस. हा तुला अण्णा बी काय राहणार नाही ना मग दार तू ते मटण लेवाले. हा बट सरी जा सदै मग बोंब मारा तिथंच घर. मग आई गाव जाऊन ते गाव जाऊ करतस जसे गाव मारा सरे लवकर जा आणि बोंब नाही पडत त्याच नाही बी. हा हा ई लागी वय मावशी बटना तू बी आडे काय चावी चावी दिन मावी. हा रांधा जे मरो आता खायला ना पत्ता जिरेल नाही शे अजून बारा एकले जेवण येवैना बटी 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 काय जेवण जास मग जेवण जिरस अजिबात नाही. मग बस आडे चाल. हा माय मग कशी बी जास्त टाइम होईना ना मग रा पाय पॅन पंची जाय जास अगो. पण त्यांपेक्षा ना पटापट पटापट करा म्हणजे राव माणूस. हा अशी शे म्हणवालं. पण त्यान ते मटण बिटन राहू देते मावशी. मस्त त्यासले ना खुडा भाकर बेगन आवडस, मटण बेगन आवडस. पण कशी आपला दुपारले उशिरा जेवणे वळल्यात खातस का खातस.
काय माहिती बसले ना अजून उखाणा तयारी करणार दोन तीन चार दिन घेत म्हणतो सर निघा ना कशा जीव बस नाही.
हा देखील आई म्हण मावशी काय सांगे राहिनी आज मटण खायची जा म्हणे, काल बिले जायच्यात म्हणे. हा.
ओ बापरे मटन हा कर टाका ना मग काय वांदा नाही त्या राही जाऊ का आज ना दिन घर बी झोपणं शे नाडे बी झोपणं जे म्हणा मग काय करा ना. हा मटन नाही खावायला भेट जाई सासूबाई नाट ना.
<laughs> दुखू माय दख सांग राहतो ना म्हणजे बाई कशी अशी अशी तुम्ही अशी जे माय वैसी जा मागे आहे करस नाही मग जवाई बापू तुमना सासरा आले दत्तस तर मटण बिटन ला लावा ते असले घर दाड्या तुम्ही नका सांगा घर दाड्यात असे तुम्ही तर रजा रे ना होतीन ते. हा.
हा चालेल मग दाट देस.
चालेल मग आपण बी करू चाल स्वयंपाकनी तयारी घर मा चालू का. हा मटनवाला मटन लई येतो दूर आपण अरे बशी असं घरमा बशी बशी तरी गप्पा मारू. हा मावशी पण तुम्ही काय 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 कुंड्या लिहिल्यात बी मग नाना तरी ना कुंड्या इथला कुंड्या शेतीस घरमा बी बाहेर बी वट्टावर बी तुला काय आवड आहे माय कुंडीच नाही. हा बी मला उजी कुंडीच नाही आवड आहे ना तरी ना फुले लावाने बी तशीच आवड आहे माली. हा उतलं बडायना वाटत कसू घर मग आजूबाजू अशी फुलेचा वास ते भारी असना मग भारी वाटस म्हणून लावाने आवडशे बी ना कोण काय का म्हणे ना नाही का पाणी ना बिन कोण <laughs> अशा जीवडा असे म्हणावाला.
चांगलं आहे बाई ते उलट मा भारी शे, मला आवडना बिन. हा, कितला बडाय नाही बी वाटेस कुंड्या आणि ना बाई दिवाई दिवाई ना अशी दिवा दिवा लावणार आहे ना, एक कुंडी ना आडमा दिवा लाव, एक कुंडी ना आडमा दिवा लाव, बस भारी वाटत बरं. मग तशीच करू. हा मग मग हा ते राम न आई बहीण तो तो दिवाळी टाइम तशीच करूच बिन मी. बडा अंगल मा घर मा बडा दाबावर मस्त दिवा लाई देस. मला दाबा दे काय नाही म्हणा अशी आहे, पण तुला अण्णा तनगे तनगे लाई देस. मग चालू का मग घरमा लवकर लागू मटणाला मटण लई देईन तर आपला आपटावणी म्हणतो चावई ना. हा चावई ना कोणी सरस का बे चालूच राहते काय मग.
बहीण आज भाजी काय भारी बनायले वय तुम्ही, जवाई गेले ना म्हणून भारी बरी बरी भाजी बनायले तुम्ही आज. हा दकाईच घेते.
अरे माय खातच काय नाही जवाईंसमोर काय तुम्ही बी काय बी बोली राहणार, पटापटा जेवण करणं राहणार नाही. मग जय बापा भाजी कशी बनवली मटननी?
एक नंबर भाजीशी. हा हा अशी भाजीच खायला होती नाही म्हणे. हा तुम्ही आलेलं तर येसच नाही अशी भाजी बनवता, मग तुम्ही शिकाडी तिच्यात बरं. हा खरं. हा दख बाई मनीषा भाजीकडे दखील जराशी, मग सोती खास नाही ते खास नाही, आम्ही भाजी बी चवणी बनावा आहे सासूबाई.
आया माय तुमले बी कितलं का चांगलं राहत असे, तुम्ही कधी नाव काढा म्हणा मला आज कावशात ते आको मन मावशींसमोर. हा जास्त आको काय बी सांगशात तुम्ही. मा ज ज बाई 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 चांगलं रांधो करो तो तो तुम्ही बी गाय गावनी चावेत असते काय मग. हा जुन्या बरी बाई बाई करस मी तुमले बाई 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 अशी रांधू असा मसाला टाकस तिथलं मटेरियल टाकस तरी तुमले भाजी आधी सवाद लागस नाही म्हणा थोडे काय माणूस काय काय करी बरं. आव मनीषा मटणनी भाजीला असं घाबरू नाही बहीण, मस्त शांत वार करू तिले, मस्त कांदा भुंजोत खोबरं भुंजोत मस्त बहीणले सांगू मिक्सर मा मस्त दही टाको, थोडासा टमाटा टाकोत, कोथमीर अद्रक थोडीशी हिंग टाकोत. हा ते मस्त मसाला करीस काढी होत. मग लगेच बहीणले सांगू ते मटनले धुई चिसनी आंबाला कांदा चिरी देवत. बहीण मावशी कितलं का तू भारी भरी भरी रांधस नाही पण काय नाही हो माय. हा बो गंध रात बिन त्यांना बी ताण साधा ताण नाही राहत रांधाना बी. मस्तपैकी उभारच्या कांदा चिरीले होत. हा मग तेल ना मस्त ऐकवू देवत त्यासले लगेच मटण सोड देवत त्या मा बोट्या मग शिजू देवत त्यासले. आणि बोटीसले ना पहिले ना हा हे नमक लाई देवत अशी भाजी चव दिसते बस. बहीण मावशी हा मी खास नाही ना म्हणा हात चव देस नाही.
जाऊ द्या. इले ना भाजीच करता येत नाही, तिले जोगं डोकं उठारपणा करीस नाही बी काय फायदा बस नाही मग. पण आज मला भाजीने मजा ती लिहिलू द्या काय तुम्ही बी खरंच ना. अरे वाढावा द्या ना द्या.
जवाई बापू, तुमनी सासू गण बारी बरी बरी भाजी रांधस. हा, जिरोज भाजी रांधस अशी मटर लयसे बसती मला लय लावस द यादी करी देस मटनी भाजीनी. हा, मग ती सोती खास पण तिना आतली उजी सवा दे, उजी सवा दे बरं भाऊ. हा.
नका तुम्ही इथला फुले चढावा माले. हा, कितली बी चांगली रांधस आम्ही बी तरी तुम्ही मला गाया काढतस. हा, काय हो वाशी वाशी चावी राही ना. ल्याना ल्याना भाजी ल्याना मग, पण तुमले सरावणी शे बरा दोन जणच नाही आणि मायांडी काय खातीस नाही भाजी मग.
मनावर बी ध्यान दे, काय एकले जवायले वाडी राहिनी बाई.
माय व ल्याना मग तुमले ते तुम्हाला समोर ते आखी कळाठी दिले म्हणी. मग ल्या जितली पटी तिथली. माय हो, हा मावशी, तुम्ही घर काय इथलं मटण खाई राहणार बे? माय हो गो, ते असं भाजी पडस बे, इतली मोठी बुगणी बरीची भाजी फेकणी पडस.
बहीण, मी काय सांग राहिनो बाई, तू बी खाणं सुरू कर दे. हा, तुले बी चालू चालू तब्येत बिगडी जास. गुरुनी गारुनी करले मग खाणं काही सुरू कर देस. आता सयसू खावा लाग जाते, इथली भाजी सयसू खाईले ती ना मग अशी फेकावापेक्षा अंगे लागी जास. राम राम मंडळी, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तरच तुमले नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील मग. तो.